हे बघा, उन्हाळ्यात प्यायला पाणी नाही आणि आता विहिरीत पाणी बसना आहे. विहिरीतून ऑटोमॅटिक पाणी बाहेर आलं. हे बघा, हे बघा, हे बघा पाण्याचा उफाळा. हा, हे बघा पाणी, हे बघा विहीर, हे बघा पाणी, हे बघा पाणी. पूर्ण विहीर पाण्यात आहे का, का पाण्यात विहीर आहे, का विहीर पाण्यात आहे, का पाण्यात विहीर आहे, हेच कळायला तयार नाही. एवढा पाऊस झालाय. हे बघा पाणी, पूर्ण शेतात पाणीच पाणी. नमस्कार, मी बेलगाव येथील शेतकरी आहे, अल्पभूधारक शेतकरी मी एक. जगन रामकिशन राऊत नाव माझं नाव आहे. बेलगावमध्ये गट नंबर 102 मध्ये माझी शेती आहे आणि ही शेती आहे जी, तर ही शेती मी दुसऱ्याची बटाईने ठोक्याने अशी केलेली आहे, घरची शेती कमी असल्यामुळं. तर आज पूर्ण परिसरामध्ये एवढा भयंकर पाऊस झालेला आहे. त्या पावसाने सोयाबीनची परिस्थिती बघा ही कशी झाली. या सोयाबीनला कोंब आलेत. हे बघा ही सोयाबीन पाठीमागं बघा, पूर्ण सोयाबीनमध्ये, पूर्ण तुरीमध्ये, ह्या 2 एकरमध्ये एवढं पाणी साचलेलं आहे भयंकर की हे पाणी हे बघा एवढं एवढं काही राहिलेलं नाही या सोयाबीनमध्ये. आणि तुरीची, त्याच तुरीची परिस्थिती तशीच व्हायला लागलेली आहे. जसं सोयाबीनचं झाड झालंय तसंच या तुरीची पण परिस्थिती तशीच आहे. सोयाबीनला आणि तुरीला अजिबात मुळी हा विषयच राहिलेला नाहीये. पूर्ण सोयाबीन तूर वाळून गेलेली आहे. आज सरकारनी शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं हेच पीक म्हणून नाही आहे तूर आणि सोयाबीन, पूर्ण सोयाबीन तूर जे काय पिकं असतील तुम्हाला सांगतो सरकीची आज कापसाची अशी परिस्थिती झाली आहे. पूर्ण 10 10 10 20 20 दोड्या, एक तर माल कमी लागलेला आहे. 10 10 20 20 दोड्या आहेत सारख्याला, त्या दोड्या पूर्ण सडलेल्या आहेत, काळा पडलेल्या आहेत दोड्या. आता इथं कापूस माझा बाजूला प्लॉट आहे दाखवायला. एवढी भयानक परिस्थिती झाली आहे. सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली पाहिजे. तुमचे जे लोक आहेत कर्मचारी, त्यांना प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पाठवा, ही परिस्थिती दाखवा. आणि मीडियावाल्यांना कृपया हात जोडून विनंती आहे, बघा हे शेतकऱ्यांची दाखवा तुम्ही. हे लोक जे मंत्री लोक आता सभा घ्यायच्या तयारी चालू आहेत यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर. अरे ही शेतकऱ्याची परिस्थिती बघा, लाजा थोडंसं जरशी का परिस्थिती शेतकऱ्याची. तुम्ही शेतकरी शेतकरी नुसतं नावापुरता शेतकरी म्हणतात, जेव्हा गरज पडेल तेव्हा शेतकऱ्याला जवळ करतात. पण ही परिस्थिती आज शेतकऱ्याची झाली आहे. शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. तर सरकारला मायबापला हात जोडून विनंती आहे, हे आज जे ह्या 2 एकर सोयाबीनला माझा पूर्ण 60,000 रुपये खर्च झालेला आहे. लेकरा बाळांना मला 2 मुली आहेत, त्या 2 मुलीच्या तोंडातला घास काढून ह्या मालाला लावलेला आहे, मी खर्च केलेला आहे. तर आज ही जर सोयाबीन जर तुरच नाही घरात गेली तर मुलींचं शिक्षण कसं करायचं? आज वर्षभर दवाखाना आहे, घर आहे, घर प्रपंच कसा चालवायचा? तर आम्हाला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. हात जोडून विनंती आहे सरकार माबापला, त्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यावा, पीक विमा, अनुदान ह्या गोष्टी करून घ्यावा. जशा शेतकऱ्याला आता तुम्ही जी ई पीक पाहणी करायला लावली आम्हाला, ह्या ई पीक पाहणीचं सर्व्हर शेवटपर्यंत डाऊन राहिलेलं आहे. माझी ह्या शेताची ई पीक पाहणी झालेली नाहीये. तर आज या अनुदान पीक विमा कसा मिळेल मला?
तर सरकारने ह्या गोष्टीकडे न बघता सरसकट अनुदान द्यायला पाहिजे, अशी सरकारला कळकळीची हात जोडून विनंती आहे. दत्ता मामा भरणे कृषी मंत्री, हेच आता ई पीक पाणी झालेलं नाही माझी, कसं करायचं? तुम्ही म्हणलेले आहेत, ई पीक पाणी ज्या शेतकऱ्याचे होणार नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान मदत मिळणार नाहीये. आता तुमचं सर्व्हर डाऊन राहिलं, त्याला काय करायचं? तुमचे तलाठी जे तुमचे कर्मचारी असतील त्यांना शेतामध्ये येऊन हे पाहणी करायचे सांगा, जे शेतकऱ्यांच्या पीक विमा ई पीक पाणी करायचं राहिले असेल त्यांना.